नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेत वेळोवेळी अनेक बदल झाले असून आता राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये घरोघरी जाऊन पडताळणी सुरू आहे. त्यानंतरच अंतिम यादी ठरवावी असे आदेश देण्यात आले. ज्या बहिणींकडे चार चाकी वाहन असेल त्यांची धास्ती वाढली आहे, कारण त्यांचे अर्ज थेट बाद होऊ शकतात. त्यांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आहे. अशा महिलांसाठी महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची जुलै महिन्यात घोषणा केली आहे. त्या अंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिलांच्या अकाउंटमध्ये दर महिन्याला 1500 रुपये जमा होतात. जुलै ते जानेवारी अशा 7 महिन्यांचे एकूण 10,500 रुपये आतापर्यंत कोट्यवधी महिलांच्या खात्यात जमा झाले. तर विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेत आल्यास हा हप्ता 2100 रुपये करू असं आश्वासनही महायुतीच्या नेत्यांनी निवडणूक प्रचारादरम्यान दिलं होतं. त्यामुळे बहिणींना 2100चा हप्ता कधी मिळणार असा सवालही अनेक बहिणींच्या मनात आहे. त्यावर लवकरच सरकारचा निर्णय अपेक्षित आहे. मात्र याच दरम्यान राज्यातील लाडक्या बहिणींची धाकधूक वाढणारी बातमी समोर आली आहे. गेल्या काही दिवसांपासून लाडकी बहीण योजनेचे निकष वारंवार बदलले जात आहे. त्यातच आता लाडकी बहिणींचे टेन्शन आणखी वाढलंय, कारण ज्या महिलांकडे किंवा ज्यांच्या घरात चार चाकी वाहन असेल त्यांचे अर्ज थेट बाद होणार असून त्यांचे नाव योजनेतून वगळण्यात येणार आहे. यासाठी पुढील आठवड्यापासून पुण्यात पडताळणी सुरू होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार घरात चार चाकी असणे हे लाडक्या बहिणींना महागात पडणार असून अनेक जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेची पडताळणी सुरू झाली आहे. तर पुढच्या आठवड्यापासून पुण्यामध्ये ही पडताळणी सुरू होणार आहे. सोमवारपासून पुण्यात लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची पडताळणी सुरू होईल. ज्या लाभार्थी महिलांच्या घरात चार चाकी वाहन असल्याचं निष्पन्न होईल त्या बहिणींची नावे लाडकी बहीण योजनेतून रद्द करण्यात येणार आहे. या पडताळणीत जर लाभार्थी महिला एकत्रित अथवा विभक्त कुटुंबात राहत असतील आणि पती अथवा सासऱ्यांच्या नावावर चारचाकी असेल तर त्या महिलेला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाहीये. जर त्या महिलेच्या नावावर चारचाकी असल्याचं निष्पन्न झालं तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ रद्द केला जाणार आहे. यामुळे लाडक्या बहिणींची धाकधूक वाढली आहे. आतापर्यंत जिल्ह्यातील 75,000 बहिणींच्या घरात चार चाकी गाड्या आढळल्या. त्याच पार्श्वभूमीवर सोमवारपासून पुण्यातही ही तपासणी केली जाणार आहे. दरम्यान पुणे जिल्ह्यातील 38 बहिणींनी आतापर्यंत माघार घेतली आहे. आधी 8 महिलांनी पैसे परत केले होते, त्या पाठोपाठ आता 30 महिलांनी पैसे परत करण्याची तयारी दर्शवली आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.